किया यही पुकार, अगला ना हो कोई शिकार. तू किया यही पुकार, अगला ना हो कोई शिकार. यशश्रीला न्याय यशश्रीला न्याय यशश्रीला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
जय श्रीराम, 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 जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय
जय आणलाच पाहिजे, आणलाच पाहिजे, आणलाच पाहिजे, आणलाच पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय
या भडव्यांना ठोकलाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या भडव्यांना ठोकलाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आरोपीला आमच्या हवाली करा. आरोपीला आमच्या हवाली करा.
जय श्रीराम.
दाऊद शेख भडवा है. दाऊद शेख भडवा है.
पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
लव जिहाद कायदा झालाच पाहिजे. लव जिहाद कायदा झालाच पाहिजे. लव जिहाद कायदा झालाच पाहिजे. लव जिहाद कायदा झालाच पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
ताब्यात करा.
दाऊद शेख भडवा है.
अरे, नीम का पत्ता कड़वा है.
दाऊद शेख भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
दाऊद शेख भडवा है. उठाव दांडे, उठाव दांडे, उठाव दांडे, उठाव दांडे, उठाव दांडे.
Okay okay.
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे,
छत्रपती शिवाजी महाराज.
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार. पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मीन असतं तर आता हे उरण पेटलं असतं आतापर्यंत.
100%.
सगळं काय आम्हीच सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही.
याच्या पुढे याला घरात घुसून मारू.
बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल, गेल्यानंतर फोन कराल त्या दिवशी मानेल. कारण का हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभं राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचं आहे, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच, पण ही काय नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, एक लक्षात ठेवा. 2047 पर्यंत, 2047 पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद. आणि या लव जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही.
बरोबर
हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे. तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हाला लोकांना वाचवण्यासाठी.
एकदा जोरात.
म्हणून ही जी काही हिंमत
का ये देश है वीर शिवाजी का.
ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द हा तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर. आपल्याला किती वाटलं तर हे, आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही. ते शरिया कायदाच मानतात.
बरोबर.
आई भवानी शक्ती दे.
आणि त्यांच्या कुराणमध्ये महिलेचा काय महत्व आहे, जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहेत. मी उलवावासियांचं खरा मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्ही भीक मागायला लावत नाही ना, तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही. आणि तुम्ही काही चिंता करू नका. तुम्ही काही पोलीस खाता असो, सरकार असो, हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही, हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला देतो. फक्त हिंदू समाजाची ताकद. तुम्ही फक्त चौक बघून ठेवा, या भडव्याला तिथे आणण्याची जबाबदारी. पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोहोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचं पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेलं आहे. म्हणून यापुढे आपल्याला मी एवढीच निमित्त विनंती करेन, पोलीस जे आपलं काम करायचे ते करतीलच, पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली. ही अगर यशस्वी नाही पण यास्मीन असती ना, इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता. आपण नुसतं भाषण करत बसलोय, घोषणा देत बसलोय, पण हिंदू समाज म्हणून जसं आज आपल्या बहिणीला वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्या पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये. ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय. आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय भीम. जय हिंद. जय महाराष्ट्र.
महाराज की जय.